गंडवल्यात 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 गंडवल्यात.
कोल्हापूरच्या दोन जागांसाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी बैठका घेत आहेत, तर इच्छुक उमेदवार पायाला भिंगरी लावून प्रचारासाठी गावोगावी फिरतायत. कोल्हापुरातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार dhairyasheel mane हेही आपल्या प्रचारासाठी आता फिरतायत. पण त्याचबरोबर महायुतीच्या सोबत गेल्यानंतर मतदारसंघासाठी किती निधी आणला आणि किती विकास कामे आपण केली याचा चढता आलेख नागरिकांना दाखवण्यासाठी त्यांनी एक नामी शक्कल लढवली. पण याच युक्तीमुळे त्यांची पुन्हा एकदा जोरदार चर्चा जिल्ह्यात होते. खासदार हरवला असे पोस्टर त्यांच्या फोटोसोबत काहीच दिवसांपूर्वी झळकले होते नि आता हे QR कोडचं नवं प्रकरण. तर त्याचं झालं असं, कोल्हापूरचे युवा खासदार, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून dhairyasheel mane यांची राज्यात चर्चा आहे. आता डिजिटल युग असल्याने त्यांनीही आपण केलेल्या विकास कामांची माहिती देणारे गावोगावी मोठमोठे पोस्टर्स लावलेत. मात्र या पोस्टर्सवर माहिती जाणून घेण्यासाठी जो QR code दिला आहे तो मात्र फेक असल्याची धक्कादायक बाब समोर आली. माने यांच्याच मतदारसंघातील काही तरुणांनी लावलेल्या पोस्टरवरील QR code scan केला, मात्र त्यानंतर वेगळीच वेबसाईट उघडत असल्याचं निदर्शनास आलंय. याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरलही झालाय, ज्यामध्ये तरुणांनी हा कोड फेक असल्याचं म्हटलंय.
अरे जर इकडे की कॅमेरा ते.
हम्म. हम्म.
हा, ते बारीक कर आता. त्याचं तोंड यायला पाहिजे.
गंडवल्यात गंडवल्यात.
घडलेल्या या प्रकारानंतर ज्या ज्या पोस्टरवर हे QR code लावले होते ते आता लपवण्याची वेळ आली आहे. अनेक भागात त्या कोडला आता झाकलेलं पाहायला मिळते. खासदारांनी निधी किती आणला आणि कामे किती झाली यापेक्षा मतदारसंघात नागरिकांमध्ये या फेक QR code प्रकरणाची चर्चा जोरदार रंगलेली पाहायला मिळते. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.